सुस्वागतम दोन हजार पंचवीस या नववर्षाचं स्वागत आहे.
आज वर्षातील पहिला दिवस. आपण आपल्या शिक्षणाची सुरुवात आनंददायी पद्धतीने करूया म्हणून आज आपण सारे जात आहोत पंचक्रोशीतील किरवली सावरीदेव जत्रेला. जायचं मुलांना? अंगठा दाखवा सगळ्यांनी, येस बोला.
आमच्या जिल्हा परिषद शाळा साखरवाडी शाळेतील विद्यार्थ्यांची जत्रेला भेट म्हणजे एक स्वप्नवत क्षणच जणू. सुंदर वाऱ्याच्या झुळकीने भरलेली सकाळ आणि चैतन्याने फुललेले विद्यार्थी हे दृश्य पाहून कोणालाही बालपणाची आठवण व्हावी. किरवली सावरीदेव जत्रेच्या दिशेने निघालेली विद्यार्थ्यांची स्वारी उत्साहाने गजबजलेली होती. प्रत्येकाच्या डोळ्यात चमक होती. जत्रेत काय बघायला मिळेल याची कल्पना रंगवत प्रत्येकाने आपापल्या मित्रमैत्रिणींशी गप्पा मारत वातावरण आनंदी केले होते. जत्रेच्या जवळ पोहोचल्यावर रंगीबेरंगी दुकानांच्या रांगा, देवदर्शनाला आलेले श्रद्धाळू भाविक, गर्दीच्या मधोमध सावरीदेवाची ओटी भरणाऱ्या भक्तांचा ताफा दिसत आहे. दर्शनासाठी रांग लागलेली होती. सगळ्यांनी रांगेत उभे राहून दर्शन घेतले. तिथल्या पुजाऱ्यांनी सर्व मुलांना केळीचा गोड गोड प्रसाद दिला. देवदर्शनामुळे तसेच तिथल्या गार आणि प्रसन्न वातावरणामुळे मनाला अनोखे समाधान वाटले. खाऊचा सुगंध, गाण्याचा आवाज आणि लोकांचा हशा कानावर पडताच सगळे विद्यार्थी पुन्हा एकदा उत्साहित झाले. मी जरी हातात हात धरून विद्यार्थ्यांना नीट चालण्याचा इशारा केला असला तरी त्यांच्या धडपडणाऱ्या पावलांमध्ये जत्रेत नवीन काय पाहायला मिळणार याचा शोध घेण्याची धडपड होती.
ही कशी छोटी आणि मोठी ही? अच्छा.
जत्रेतील खेळण्यांची दुकाने बघताच मुलांच्या चेहऱ्यावर हसू फुलले. काही मुलांनी आपली आवडती खेळणी खरेदी देखील केली. जत्रेत दिसणाऱ्या आणि क्षणभर मनाला भुरळ घालणाऱ्या रंगीबेरंगी खेळण्यांच्या दुकानाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. बाहुल्या, पिस्तुले, फुगे, प्राण्यांच्या आकर्षक आकृत्या, रुबिक्स क्यूब आणि इतर खेळणी एका आकर्षक पद्धतीने मांडलेल्या होत्या. सौंदर्य प्रसाधनांच्या दुकानांमध्ये रंगीत बांगड्या, सुंदर गळ्यातल्या माळा, चमचमणाऱ्या केसांच्या क्लिप्स आणि बरंच काही दिसलं, जे पाहून मुलींच्या गालावर गोडसर हसू उमटलं. छोटीशी जत्रा असल्याने फारसे खेळ आणि राईड्स नव्हते. मात्र ट्रॅम्पोलिनवर उड्या मारताना मुलांनी जोराने ओरडून आनंद व्यक्त केला.
इकडे बघा माझ्याकडे, मजा येते का?
स्नेहा, मजा येते का? स्नेहा, कसं वाटतंय उडी मारायला? छान वाटतंय ना?
त्यांचा आनंद बघत गोड हसू माझ्याही गालावर आपोआपच फुललं. तीनशे रुपयात सर्वांना ट्रॅम्पोलिनवर उड्या मारण्याचा आनंद घेता आला. त्यांच्या आनंदासमोर तीनशे रुपये काहीच नाहीत. मुलांच्या टाळ्यांमधून चहकणाऱ्या मुलांच्या ट्रॅम्पोलिनवर उड्या पाहून मन प्रफुल्लित झालं. लहान पण मोठा आनंद देणारी ही किरवली सावरीदेव जत्रा एक खास आनंदाची पर्वणीच जणू.
काय काय घेतलं मुलांनी जत्रेतून? दाखवा, वरती करा, वरती. ओके.
आजच्या या आनंददायी प्रसंगातून मिळणारी ऊर्जा मुलांना शिकण्यासाठी नक्कीच प्रोत्साहित करेल, हा आशावाद घेऊन परतीचा प्रवास सुरू करूया. परतीच्या प्रवासात सगळ्यांच्याच गालावर गोडसर हसू फुललं होतं. धन्यवाद.